दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 Nashik शहराने मागील काही महिन्यांपासून पोलिसांना जुगारून फरार असलेला एक बनावट police अधिकारी ताब्यात घेतलाय. तसेच दुसऱ्या कारवाईत जनावरांनी भरलेला ट्रक पकडत 9 गायी आणि 6 वासरांची सुटका केली असून दोन्ही प्रकरणांमध्ये संबंधित आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळालंय. police असल्याचा बनाव करून युनिफॉर्म घालून सोशल मीडियावर फोटो अपलोड करणारा, खोटं नाव सांगून नागरिकांना धमकावणारा सागर विष्णू पवार हा 9 महिने फरार होता. अंबड police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात त्याच्या शोधासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे अधिकारी सक्रिय झाले. साळुंकेनगर परिसरात आरोपी फिरत असल्याची माहिती मिळताच police पथकाने सापळा रचत त्याला अटक केली. तपासादरम्यान त्याने खोटं police आयडेंटिटी कार्ड, नेमप्लेट आणि युनिफॉर्मचा वापर करून विविध लोकांना फसवल्याचं कबूल केलंय. सदर आरोपी विरोधात भारतीय दंड विधानाच्या कलमान्वये अंबड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या कारवाईत Nashik पुणे महामार्गावर गुप्त माहितीच्या आधारे ट्रक पकडण्यात आलाय. त्यात 9 गायी आणि 6 वासरांची क्रूरतेने कोंबून वाहतूक केली जात होती. ट्रक गुजरात येथून सिन्नर मार्गे जात असताना चेडीगाव परिसरात पोलिसांनी सापळा लावून त्याला अडवलं. बिलार मरेडिया आणि महेंद्रसिंग जाधव या दोघांना ट्रकसह अटक करण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम आणि इतर विविध कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोन्ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बचाव आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 Nashik शहराच्या सतर्कतेमुळेच कायदा आणि सुव्यवस्थेचा झेंडा अधिक मजबूत होताना दिसतोय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.